ही त्यावेळची गोष्ट आहे ज्यावेळी बुद्धांची प्रसिद्धी दूर दूरपर्यंत पसरून गेली होती. खूप दुरून दुरून लोक त्यांच्या चिंतांचं समाधान करण्यासाठी बुद्धांकडे यायचे. असंच एके दिवशी बुद्ध त्यांच्या शिष्यांना प्रवचन देत असताना एक अर्धवयाचा व्यक्ती त्याच्या मुलाला घेऊन बुद्धांजवळ आला. ते ज्यावेळी आले तेव्हा प्रवचन सुरूच होतं. बुद्धांनी हळूच त्यांच्याकडे बघितलं आणि त्यांना खाली बसण्याचा इशारा केला. जसंही प्रवचन देऊन पूर्ण झालं, तो व्यक्ती त्याच्या मुलाला घेऊन बुद्धांजवळ आला. तिथे चारही बाजूंना अफाट शांतता पसरली. आजूबाजूचं वातावरण हिरवळ होतं, खूप छान होतं. त्या व्यक्तीला खूप प्रसन्न प्रतीत होत होतं. यानंतर तो व्यक्ती बुद्धांना म्हणाला की तथागत, मी दोन दिवसाची यात्रा करून माझ्या मुलाला तुमच्याजवळ घेऊन आलोय. हा माझा एकुलता एक मुलगा आहे, पण हा प्रत्येक वेळी थकलेला दिसतो. असं वाटतं की याच्या अंगात काही त्राणच नाहीये. तो नेहमी असाच अस्वस्थ बसलेला असतो. छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करतो. अगदी लहान लहान गोष्टी जरी आम्ही याला बोललो तरी हा चिडतो. इतकंच नाही तर त्याची बघण्याची क्षमतासुद्धा या वयापासूनच कमकुवत होत चालली आहे आणि त्याचे केससुद्धा पांढरे होत आहेत. एवढ्या कमी वयात याच्याबरोबर असं का होतंय? मला तर काहीही कळत नाहीये. तथागत, मी माझ्या मुलाच्या स्वास्थ्याला घेऊन खूप जास्त चिंतित आहे. ज्यावेळी मी माझ्या मुलांना वैद्याकडे घेऊन गेलो, त्यांनी याला काही औषधी दिल्या आणि सांगितलं की याला तणाव कमी घ्यायला सांगा. पण मी त्याला भरपूर समजवलं, पण त्याला तणावाचा अर्थच समजत नाहीये. आणि जोपर्यंत त्याला तणाव म्हणजे काय हे समजणार नाही तोपर्यंत तो तणाव घेणं कसं कमी करेल? आणि खरं तर मलाही पूर्णतः माहिती नाहीये की तणाव म्हणजे असतो तरी काय, तो नेमका तयार कुठून होतो, तो कस काय येतो आणि मी कशा प्रकारे त्या तणावाला माझ्या मुलाच्या आयुष्यातून दूर करू. आता माझ्या समस्येचं समाधान फक्त तुमच्या हातात आहे. त्या मनुष्याचं हे बोलणं ऐकून बुद्ध त्याच्या मुलाकडे एक नजरेने बघतात, त्याच्या डोळ्यांमध्ये बघतात, त्याच्या केसांकडे बघतात, त्याचा चेहरा बघतात, त्याचा हात बघतात, त्याच्या हाताची नस दाबून बघतात आणि मग त्या मनुष्याला सांगतात की हे बघा, तणाव तर कुणालाही घ्यायचा नसतो, तो कधीही कुणालाही हवा नसतो. पण तो तणाव आपल्याला असा येतो आणि असा पकडून ठेवतो की एकदाचा तो आपल्याकडे आला की लवकर जात नाही. तणाव आपल्या आयुष्यात अशा प्रकारे येतो की काही वेळानंतर आपल्याला कळतसुद्धा नाही की आपण तणावात जगायला लागलोय. पण जर मनुष्याला असा प्रश्न पडला ना की तणाव म्हणजे काय, आणि त्याने तणावाला समजून घेण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्याला तणाव समजतो आणि अशा प्रकारे तो तणावापासून मुक्तसुद्धा होऊ शकतो. तथागत बुद्ध म्हणाले, सगळ्यात आधी मी तुला हे सांगतो की तणाव म्हणजे काय. आता हे बघ, एखादा व्यक्ती एखाद्या ठिकाणी बसून एखादं काम करतोय, पण त्याचं लक्ष त्या कामात नसून त्याच्या डोक्यात भलतेच विचार चालू आहेत. तो बसला इथे आहे पण विचार मात्र खूप दूरचे करतोय. यामुळे काय होतं, त्या व्यक्तीचं शरीर आणि त्याचं मन यांच्यामध्ये एक दुरावा निर्माण होतो.
आणि हा दुरावा जितका जास्त असतो ना तितकाच जास्त तो व्यक्ती विचार करतो आणि जितका जास्त तो विचार करतो तितका जास्त तो वर्तमानात नाही राहत, तो त्या विचारांमध्ये असतो. आणि आपल्या शरीर आणि मनामध्ये जो काही हा स्ट्रेस तयार होतो ना त्यालाच तणाव म्हणतात. बुद्ध पुढे म्हणाले की ज्यावेळी आपण एखादा खेळ खेळतो त्यावेळी आपल्याला किती प्रसन्न वाटतं, किती छान वाटतं, आतून एक ऊर्जा आपल्या अंगात येते, मनातून प्रसन्न वाटतं. मग भले तो खेळ खेळून आपलं शरीर कितीही थकू द्या, पण तरीही आपल्याला खूप छान वाटतं. असं का होतं माहिती आहे? कारण ज्यावेळी आपण एखादा गेम खेळतो किंवा असं एखादं आपलं आवडतं काम करतो ना, त्या ठिकाणी आपलं शरीर आणि आपलं मन दोघंही एकाच दिशेने काम करतात, ते दोघंही एकत्र असतात, ज्यामुळे आपलं शरीर आणि आपलं मन यांच्यामध्ये कुठलाही दुरावा तयार होत नाही. आणि त्यामुळे एखादा गेम खेळताना किंवा आपलं एखादं आवडतं काम करताना आपल्याला अजिबात तणाव येत नाही. आणि जर आपल्या मनात आधीपासून कुठला तणाव असेल तर तो सुद्धा दूर होऊन जातो. पण या उलट जर आपण एखादं असं काम केलं ज्यात आपल्याला अजिबात रुची नाही आहे, जे काम आपल्याला अजिबात आवडत नाही, तर आपल्याला ते काम करताना खूप कंटाळा येतो, बोर होतं, मन लागत नाही, झोप येते. ह्याचं कारण हेच असतं, ते काम आपलं शरीर करत असतं पण आपलं मन मात्र कुठेतरी दुसरीकडे असतं. मग काय, शरीर आणि मनामध्ये पुन्हा एक दुरावा निर्माण झाला आणि आपल्याला तणाव आला. आणि म्हणूनच एखाद्या व्यक्तीने एका वेळी एकच काम केलं पाहिजे, त्याचा सगळा फोकस त्याने तिथे लावला पाहिजे, तेव्हाच तो एखादं काम खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो, कुठल्याही तणावाशिवाय करू शकतो. यानंतर बुद्ध म्हणाले की तणावाचे मुख्य आठ कारणं असतात. आणि तणावाचं पहिलं कारण म्हणजे ईर्ष्या. ईर्ष्या एक आंतरिक घाव आहे, मनाचा घाव. आणि बघा, शरीराला झालेली जखम ही भरता येऊ शकते, पण मनाची जखम ही सहसा लवकर भरत नाही. आणि बुद्ध म्हणाले की म्हणूनच आपण कधीही इतरांचा आनंद बघून, त्यांचा सक्सेस बघून, त्यांची प्रसिद्धी बघून, त्यांचा पैसा बघून आपण जेलस नाही झालं पाहिजे. आपल्याला त्यांच्याकडे बघून ईर्ष्या नाही आली पाहिजे. आणि असं होतं ना, कधी कधी दुसऱ्यांचं काहीतरी चांगलं झालेलं बघून काही लोकांना ईर्ष्या होते आणि ते त्याचा इतका जास्त विचार करतात की ते तणावामध्ये येतात. तणावाचं दुसरं कारण बुद्धांनी सांगितलं की आपल्याला न आवडणारं काम करणं. आणि ज्यावेळी आपण आपल्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट करतो त्यावेळी ती गोष्ट आपण फक्त करत असतो, करायची म्हणून, पण ती गोष्ट करताना आपलं मन तिथे नसतं, आपलं मन मात्र दुसरीकडे असतं. किंवा आपण कुठेतरी संतापात असतो, रागात असतो, आपली चिडचिड झालेली असते की हे मी काय करतोय, हे मला अजिबात आवडत नाही आहे, हे माझ्यासोबत काय होतंय. आणि यामुळे काय होतं, पुन्हा आपल्या शरीर आणि मनामध्ये दुरावा तयार होतो आणि आपल्याला तणाव येतो. म्हणूनच मनुष्याने नेहमी त्याला जे आवडतं आहे, ज्यात त्याची रुची आहे, असंच काम केलं पाहिजे. कुणाच्या तरी प्रेशरमध्ये येऊन किंवा कुणी काय विचार करेल या विचाराने आपल्या मनाविरुद्ध कार्य आपण कधीच नाही केलं पाहिजे. आणि जर एखाद्या व्यक्तीला हे सापडलं ना की त्याला कशात आवड आहे आणि त्याने तेच काम निवडलं ना, तर त्याचं काम करायला त्याला आनंद येतो, मजा येते. बुद्धांनी तणावाचं तिसरं कारण सांगितलं, अपेक्षा.
बुद्ध त्या मनुष्याला म्हणाले की तुमच्याही तुमच्या मुलाकडून काहीतरी अपेक्षा असतीलच ना, की तुझ्या मुलाने तुझं सगळं ऐकलं पाहिजे, त्याने एक सक्सेसफुल व्यक्ती बनलं पाहिजे, त्याने हे हे बनलं पाहिजे, त्याने असं केलं पाहिजे, त्याने तसं केलं पाहिजे, त्याने हे करायला नको पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतील. बुद्ध म्हणाले पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही. आणि ज्यावेळी आपण समोरच्याकडून अपेक्षा करायला लागतो ना, त्यावेळी आपण कुठेतरी तणावाला आमंत्रण देत असतो. कारण ज्यावेळी आपली अपेक्षा तुटून जाते, पूर्ण होत नाही, त्यावेळी आपल्याला तणाव येतो. आता समजा तुम्हाला तुमच्या मुलाकडून काहीतरी अपेक्षा असतील आणि तो तसं वागत नसेल किंवा एखादी गोष्ट त्याच्याकडून नाही झाली किंवा दुसऱ्या कुणाकडून तुम्ही काहीतरी अपेक्षा करताय आणि ती गोष्ट पूर्ण नाही झाली, तर आपल्या मनाला कुठेतरी त्रास व्हायला लागतो की असं का होतंय, हा तसं वागत का नाही आहे जसं मला हवं आहे. आणि मग या अपेक्षेमुळे आलेल्या तणावामुळे तुमच्यामध्ये भांडणी होतील की तू असं का केलं नाही, तू असं का वागत नाही आहेस, तू माझ्या मनासारखं का करत नाही आहेस. आणि त्यात समोरच्याची तुमच्याकडून वेगळी अपेक्षा असेल, त्यांना असं वाटतं की यांनी मला समजून घेतलं पाहिजे, पण आपल्याकडनं ते होत नाही. आणि यामुळे काय होतं, आपण ज्यांच्याकडून अपेक्षा करतोय त्यांच्यात आणि आपल्यात भांडणी व्हायला लागतात आणि आपल्याला जास्त तणाव यायला लागतो. म्हणूनच एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीकडून खूप कमी अपेक्षा केल्या पाहिजेत. आणि जर पूर्णपणे तणावापासून दूर राहायचं आहे ना, तर कधीही कुणाचकडून अपेक्षा ठेवू नका. बुद्ध म्हणाले तणावाचं पुढचं कारण आहे अति महत्त्वाकांक्षी होणं. बघा, महत्त्वाकांक्षी होणं खूप चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही या गोष्टीवर कधी लक्ष दिलंय का की प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही कधीही पूर्ण नाही होत, प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक गोल पूर्ण नाही होत आणि जरी झालाच तरी आपण त्यावर सॅटिस्फाय नाही होत. आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती एकदा मिळाली की आपल्याला काही दिवस तिची मजा घेता येते, नंतर आपल्याला दुसरी गोष्ट हवी असते, दुसरी गोष्ट मिळाली की आपल्याला तिसरी गोष्ट हवी असते. आणि अशा प्रकारे आपण आपलं लक्ष मिळवण्यासाठी आयुष्यभर गोल गोल फिरत असतो. म्हणूनच जो व्यक्ती अति महत्त्वाकांक्षी असतो, ज्याने खूप मोठे मोठे ध्येय बनवलेले असतात, असा व्यक्ती वर्तमानात जगूच शकत नाही. त्याच्या डोक्यात फक्त फ्युचरचे विचार असतात, मला असं करायचंय, मला तसं करायचंय, हे झालं आता मला ते घ्यायचंय. त्यामुळे तो आता जे घेतोय, आता जे त्याच्याकडे आहे त्याची त्याला मजाच नाही घेता येत. त्याचं मन सदैव भविष्याच्या योजना बनवण्यामागे राहून जातं. आणि यामुळे काय झालं, पुन्हा शरीर आणि मनामध्ये दुरावा तयार झाला आणि अशा व्यक्तीला तणाव आला. आता बुद्धांचं हे बोलणं ऐकून त्या मनुष्यासोबत आलेला त्याचा मुलगा म्हणाला की हे तथागत, मग आपण आता काही ध्येयच नाही बनवायचे का? लक्ष बनवणं पण तर एक महत्त्वाकांक्षाच झाली ना, आणि बिना लक्ष्याचं जीवन काय कामाचं? यावर बुद्ध म्हणाले, जीवनात लक्ष हे असायलाच हवं आणि जीवनात खूप सारे लक्ष असणं, खूप गोष्टी मिळवण्याची इच्छा करणं हे चुकीचं नाही आहे. पण समस्या तर तेव्हा उत्पन्न होते जेव्हा आपण आपलं पूर्ण लक्ष फक्त ती गोष्ट मिळवण्यामागे लागून जातो आणि त्यामुळे आपण आपल्या आत्ताच्या जीवनाकडे दुर्लक्ष करतो. आत्ता आपल्या समोर काय आहे, आजूबाजूला काय आहे, आपली फॅमिली, या सगळ्यांकडे आपण दुर्लक्ष करतो. व्यक्तीला वर्तमानात जगता आलं पाहिजे, तेव्हाच तो तणावापासून मुक्त राहू शकतो.
लक्ष बनवा, त्यासाठी प्रयत्नसुद्धा करा, पण एक गोष्ट विसरू नका की वर्तमानसुद्धा महत्त्वाचं आहे, त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि बुद्ध म्हणाले की वर्तमानच एक सत्य आहे. यानंतर बुद्ध म्हणाले की शारीरिक कष्टसुद्धा तणावाचं एक कारण आहे. ज्यावेळी आपल्याला एखादा शारीरिक त्रास होतो त्यावेळी आपलं पूर्ण लक्ष त्या त्रासाकडे असतं आणि आपण पूर्ण दिवस त्याच गोष्टीबद्दल विचार करत असतो, ज्यामुळे आपलं मन दुःखांनी भरून जातं आणि या गोष्टीमुळे सुद्धा आपल्याला तणाव येतो. यावर त्या व्यक्तीने प्रश्न केला की शारीरिक दुःख तर भरपूर जणांना असू शकतं, मग तो व्यक्ती काय आयुष्यभर तणावातच जगेल का? यावर बुद्ध म्हणाले की मनुष्याने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपलं जीवन हे दुःखांचा आधार आहे. आपल्या जीवनात दुःख हे येणारच आहेत. जसं जसं आपलं जीवन पुढे जातं आपल्याला दुःख येतात, काही आजार येतात, छोटे मोठे आपण आजारी पडतो. कुणीही या येणाऱ्या आजारांपासून वाचू नाही शकत. शारीरिक त्रास हा काहींना लवकर होतो तर काहींना उशिरा होतो. आणि ज्यावेळी आपण या गोष्टी एक्सेप्ट करू ना त्याचवेळी आपण खुश राहू शकू, तणावमुक्त राहू शकू. आणि याचमुळे मनुष्याने आपल्या शारीरिक स्वास्थ्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. रोज व्यायाम केला पाहिजे, शरीराची हालचाल केली पाहिजे, मनाला शांती दिली पाहिजे, चांगला आहार घेतला पाहिजे, जेणेकरून आपलं शरीर दीर्घकाळापर्यंत निरोगी राहील. तणावाचं पुढचं कारण असतं आपल्या योजनांना समजण्यासाठी वेळ न देणं. बघा, बरेचसे असे लोक असतात ज्यांच्या मनात काहीतरी आलं की ते लगेच करून टाकतात, विचारही करत नाही की याचे परिणाम काय होतील. आणि मग ज्यावेळी त्या कामातून त्यांना सफलता मिळत नाही ते दुःखी होतात, त्यांना तणाव येतो, टेन्शन येतं, कारण त्यांनी ते काम सुरू करण्याआधी त्याबद्दल काहीही माहिती घेतली नव्हती. बुद्ध म्हणाले की म्हणूनच कोणतंही काम सुरू करण्याआधी आपण थोडा विचार केला पाहिजे की याचे परिणाम काय होणार आहेत, याचे चांगले परिणाम कसे होतील आणि याचे वाईट परिणाम काय असतील. मनुष्याने हा सुद्धा विचार केला पाहिजे की जर ही योजना असफल झाली तर त्यानंतर मी काय करेल. म्हणून कोणतीही गोष्ट करताना आपण योजना बनवली पाहिजे, जेणेकरून नंतर त्या गोष्टीमुळे तणाव येणार नाही. तणावाचं आठवं कारण म्हणजे टाळाटाळ करणं, आजचं काम उद्यावर ढकलणं. तुम्ही ही म्हण तर ऐकली असेल की आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि बऱ्याचशा लोकांना सवय असते ते त्यांचं आजचं काम उद्यावर टाकतात आणि अशा लोकांचं काम कधीही वेळेवर पूर्ण होत नाही. आणि ज्यावेळी आपलं एखादं काम वेळेवर पूर्ण होत नाही त्यावेळी आपल्याला तणाव येतो, कारण आपल्याकडे खूप सारं काम एकसाथ साचून जातं आणि मग ते करण्यासाठी आपल्याकडे दिवस शिल्लक नसतात. मग एकाच दिवसात आपल्याला ते सगळं काही पूर्ण करावं लागतं, यामुळे तणाव येतो आणि घाईघाईत ते पूर्ण होऊ नाही जातं, पण ते इतकं चांगलं पूर्ण होत नाही, हवं तसं होत नाही आणि मग ही गोष्ट व्यक्तीमध्ये तणाव निर्माण करते. म्हणून आपण आपलं रोजचं काम, ठरवलेलं काम त्याच दिवशी पूर्ण केलं पाहिजे. तणावाचं सगळ्यात शेवटचं आणि मुख्य कारण म्हणजे जास्त विचार करणं.
लगातार विचार करत राहणं हा सुद्धा एक रोग आहे आणि हा रोग त्या व्यक्तींना जास्त असतो जे सतत कल्पना करत असतात. त्यांचं कल्पनांचं एक वेगळं आयुष्य असतं. जो सतत घडलेल्या गोष्टींबद्दल आणि येणाऱ्या गोष्टींबद्दल विचार करत असतो, भूतकाळाचे आणि भविष्याचे विचार करत असतो, ज्या गोष्टी होणारही नाही आहेत त्यांचे अनुमान लावत बसतो, ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत त्यांचे विचार करत बसतो की तेव्हा जर असं नसतं झालं तर आज असं राहिलं असतं. आणि म्हणूनच व्यक्तींना ही जी विनाकारण विचार करण्याची सवय लागली आहे ना, यांना कमी करता आलं पाहिजे. आता हे कसं करता येईल तर स्वतःला कामांमध्ये व्यस्त ठेवून, काहीतरी आवडतं करून, रोज एखादा खेळ खेळून, व्यायाम करून. बुद्धांच्या या सगळ्या गोष्टी ऐकून त्या व्यक्तीला खूप प्रसन्न वाटलं. त्या व्यक्तीने बुद्धांजवळ हात जोडले आणि म्हणाला की माझा मुलगा या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी तर अजून फार लहान आहे. माझ्या मुलामध्ये तर एवढी समजही नाही आहे की तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचं पालन तो एक साथ करू शकेल. पण मला मात्र हे समजलंय आणि मी त्याला हे हळूहळू समजवण्याचा प्रयत्न करेल. आता तुम्ही मला फक्त तणाव दूर करण्याचा एखादा उपाय सांगा की ज्यामुळे माझ्या मुलाचा तणाव लगेचच दूर होईल. बुद्धांनी थोडा विचार केला आणि म्हणाले की तुला सगळ्यात सोपा उपाय सांगतो की ज्यावेळी तू एखादं काम करशील ना त्यावेळी ते काम मनापासून कर. ते काम करताना दुसरा कोणताही विचार करू नको, त्या कामाकडे फोकस कर. पहिल्यापासून असं होणार नाही की तुझं लगेचच मन लागेल, तुझं मन भटकेल, पण तरीही जसंही तुला आठवण येईल पुन्हा पुन्हा विचार करणं सोडून तुझं मन त्या कामामध्ये लाव. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि मी जे काही तणावाचे आठ कारणं सांगितले त्यांचं पालन तू एक एक करून सुद्धा करू शकतो. पण आता मात्र इतकंच कर, तू जे काम करशील त्यात तुझं लक्ष लाव. भोजन करताना फक्त भोजन कर, तुझं सगळं लक्ष तिकडे असू दे, दुसरे विचार करू नको. जेव्हा तू चालत असशील तेव्हा तुझं पूर्ण लक्ष चालण्यात लाव, ज्यामुळे तुझं मन आणि तुझं शरीर एकाच जागेवर केंद्रित राहतील आणि तुला ताण येणार नाही. मित्रांनो, आजकालची युवा पिढी एकाच वेळी खूप सारे कामं करते, मल्टीटास्किंग करते. बघा, आपण जेवत असताना सुद्धा टी व्ही बघतो, मोबाईल बघतो, स्क्रोलिंग करतो, ड्रायव्हिंग करताना फोनवर बोलतो, कुणीतरी आपल्याशी बोलत असताना दुसरेच विचार करणं, या सगळ्या गोष्टी आपण करतो आणि म्हणतो की मला खूप तणाव आहे, माझं मन अशांत असतं, माझी चिडचिड होते, मला काही कळत नाही, माझा संताप होतो. जर एखादा व्यक्ती एकाच वेळी तीन तीन कामं करत असेल तर तणाव येणं हे साहजिकच आहे, कारण आपला ब्रेन एका वेळी एकाच कामावर फोकस करून ते काम व्यवस्थितपणे करू शकतो. म्हणून शक्य असेल तर एका वेळी एकच काम करा आणि विनाकारण येणाऱ्या विचारांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कधीही ताण येणार नाही.